करून ठेवायचं.
हलू दे असं आहे बाबा तिथं.
तू अक्कन पायंडल हाण ना.
अगं ते शिकवणाऱ्या टीचरला एखाद्या प्रॅक्टिकलचा विषय दिला काही कळणार आहे?
अहो पापा, मला समजत नाही, तुम्ही सांगा, तुम्हाला समजत नाही काय?
काय सांगायलास तू?
आणि यात नुकसान कोणाचं झालंय?
ही गाडीत कोण बसायचं?
नुकसान पोरांचंच की, मग काय तर बाई.
सुलव्याची गाडी आहे, तुम्ही जाणार अहो
कुणाला काही कळते सांग बरं. आम्ही क्लास लावलाय ग, तुम्ही काय करणार आहे?
ते असू ते असू दे,
क्लास लावणाऱ्यांचं काय करायचं?
वरती राहू दे.
ते राहू दे. काय माझा ऐक आधी. तो पायंडल अक्कंड हाण की.
हा म्हणजे
आ, ते असेल बार तुम्ही काय सांगू नको.
मग काय तर कुणालाच काय नाही, कुणालाच काही कळत नाही.
त्या गाडीत कोण बसला नाही तर सोलं.
त्या काय काय संबंध त्या गाडीचा? तुझ्या सायकलचा चालला आहे विषय.
आणि अहो तो सायकलचा विषय चाललाय तर कोण गाडी घ्यायची?
हा हा कुठल्या? हा मग तेच की ग, सोळा
सायकल हां,
हा,
मार्काचा सोळा मार्काचा
तुझी
मग मग सायकल कोण घ्यायची मला?
ऑडिटचं कळलं तर पाहिजे की निदान काय आहे ते सोळा मार्काचं.
तुझी सायकल ही बारकीच आहे की.
आ,
ऐका माझं,
माझं ऐका तुम्ही.
तुम्ही ऐका माझं आधी.
कॉस्ट शीटच आहे सर, सोळा मार्काला कॉस्ट शीटच आहे कॉस्ट ऑडिट.
तू तुम्ही ऐका.
काय ऐका ही सायकल.
तर तुम्ही मला पेसलो.
कॅश फ्लो नाही सोळा मार्काला.
अहो तुम्ही का जा, मी जातो बघ बाबा.
नाही.
इकडं इकडं ऐक माझा आधी, माझा आधी ऐक, नाही तर पमाडा बसेल एक.
हम्म आम्हाला जोशी सर म्हणतात बघ.
तो पायंडल अक्कन हाणायचा असतोय, अर्धा का हाणतोयस?
सांगू कसं आहे माहिती आहे का, आपला कॉस्ट ऑडिट आहे की नाही, तो सोळा मार्काला आहे.
अहो मी मोठा झालेला आहे बघ, तुम्ही ऐकून घ्या. सायकल काय विषय आहे?
त्यानंतर कॅश फ्लो तो आठ मार्काला येतोय.
सायकलचाच विषय आहे.
अ, परत रेशो अनालिसिस तो आठ मार्काला येतोय आणि आठ मार्काची जीएसटी वरची टॅली, जीएसटी वरची
तू आता बारका कसं काय मोठा झालायस तू?
अहो जरा बघताय मी.
शॉर्ट नोट्स
जरा कुठं बारका आहेस? बोलतोस केवढं मोठं.
वाक्य बोलू.
बारकं बोलायचं आणि बारकं मग बारकी सायकल, ही सायकल मोठी, ही बारकी सायकल आहे.
बोंबाबोंबच आहे. कसं पास होणार आहे सांग? हम्म.
उठते लवकर.
कुठं मोठे? आकण पाय पुरतोय का बघ तुझा पुरतोय पाय?
अरे बोंब मी तर अकाउंटचं कॉस्ट असलं घेत जाणार बाबा, कारण अ, अगं आता रिव्हिजन चालू होतं काय अकाउंटचं आणि
हां, फिर आकण आकण मार. हां, येतोय का नाही? समजलं का?
अहो तुम्ही एकदा बी पाय मारतो तो बाबाचा छपतून, एकदा बी पाय मारतो तो कळत नाही काय?
आता मी क्लासला नाही. अकाउंट कॉस्ट पाठवलं, अकाउंटच पाठवलं बघतो, त्यातलं कुठलं कुठलं पाठवलं ते त्याचा रेफरन्स देतो.
शेड फेल फेल फे.
असा खुळ्यागत करतोस बघ नुसता तू.
आणि जोशी सरांनी म्हणलं.
अहो माझं ऐकून घ्या.
हा.
तुझं काय ऐकून घ्या?
होय.
सगळं चुकीच सांगतोस तू.
हा तिने पाठवलं मला.
चुकीचं सांगितलंय माझं ऐकून घ्या तुम्ही.
काय ऐकून घ्या?
हे ह्या सासूबाई बसल्या का?
होय. नाही आता मला पासिंग मला त्या विषयाला पंचवीस
हां,
आणि ती बुट्टी कोणती आहे?
पंचवीस जर पडलं म्हणजे चौदा पडलं आणि ते जर आठ नऊ आठ नऊ जरी धरलं तरी बास आहेत मला तेवढं
सायकल बुट्टी. हे दोघं कुठचे आहेत? बुट्टी आहेत.
काय खुर्चीचा
मार्क.
अहो द्याल.
संबंध काय? त्या सायकलचा संबंध तुझ्या सांग, खुर्चीचा काय संबंध आहे इथं?
अहो आता काय संबंध आहे तुम्हाला? काय संबंध आहे सांगा जरा.
हो हो मला फोन कर मग काय करायचं.
संबंध त्या खुर्चीचा स संबंध नाही तुझ्या सायकलचा.
होय अगं मला तर साधे असलं वाईट वाटायला की नाही, शेवटचं सेम आहे मी असं अडकून बसलोय घरात.
पडशील तसा. ती व्यवस्थित हाणायची सायकल.
अहो माझा हाय संबंध, मग तुम्ही काय करणार ना?
काय बाई असलं बेकार वाटतंय
तुझा संबंध आहे तुझ्या सायकलचा, बरोबर आहे.
अहो तुम्ही का
मला जेव्हा सगळं ऑपरेशन
असा खुळा आहेस बघ नुसता तू.
तुम्ही काय आता
हो बस, ती सायकल अक्कन पांडेल हाण.
ग बसा.
ग बसा काय पांडेल अक्कन आणतो.
ग बसा बाबा.
हा मला तरी आलं पोरींच.
हां,
ग बसा त्याला.
होय सगळ्या सगळ्या केलाय, सगळ्या पोरींनी मेसेज ज्यांना
राहू दे मग, आम्ही ग बसतो. तुमचं तुम्ही कशी बी हाणा जावा मग.
हा व्यक्त टाकतो.
जसं कळालं त्यांनी फोन केलात, मेसेज केला.
जावा.
सगळ्यांना पटना झालंय. होय तेच की.